Hello, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. तर तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आता बघा, दिवाळी संपली आणि आईकडनं जाऊन आली, पुन्हा आपल्या रुटीनला सुरुवात केलेली आहे. तर इथे सकाळचे 7 वाजलेले आहेत. तर अजून मुलांना सुट्टीच आहे. आता 2 दिवसांनी त्यांचं स्कूल चालू होईल आणि सरांना सुट्टी आहे. सो मी इथे सकाळी उठल्या उठल्या गरम पाण्याचा एक ग्लास घेतला, साधं कोमट पाणी घेतलेलं आहे. आणि आता दिवाळीचं फराळ खाल्लं, गावावरनं जाऊन आले म्हटल्यावर आपल्याला थोडंसं स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आणि थोडं दुर्लक्ष झालं की लगेच वजन वाढतं. तर वजन काही वाढलेलं नाही, आहे तेवढंच आहे, परंतु थोडंसं जरा जडजड वाटतं, कारण आता जवळपास 15-20 दिवस झाले दिवाळीच्या याच्यामध्ये काही व्यायाम केलाच नाही. आणि दिवाळी 4-5 दिवसांची असते, परंतु खूप सारी तयारी करायची असते. जवळपास अगदी 15-20 दिवसांपासूनच आपण तयारीला सुरुवात करतो. आता तुम्हाला माहीतच आहे काय काय तयारी असते ती. असो, आता इथे बघा, हे व्यायामाचे प्रकार मी करायला घेतलेले आहे. हे रेग्युलरचे आहेत, या अगोदर मी तुमच्यासोबत भरपूर वेळा शेअर केलेले आहेत. सूर्यनमस्कार 12 वगैरे करत असते, त्याचबरोबर स्ट्रेचिंगचे प्रकार, ताडासन, उष्ट्रासन, भुजंगासन, धनुर्वासन, हे जे आसन आहेत हे ऑल बॉडीसाठी व्यायामाचे प्रकार आहेत. आणि खूप सारे आपलं बॉडीचं स्ट्रेचिंग होतं आणि आपण फिट राहायला लागतो. तर तुम्ही काहीही खा, परंतु व्यायामाची जर सवय असेल ना तर वजन वाढत नाही आणि तुम्ही कायम फिट दिसाल. आणि आपण काहीही खाल्लं, कुठेही गेलो, बाहेरचं खाण्यात आलं तरी पण आपलं वजन वाढत नाही, ते मेंटेन राहतं. फक्त जे काही खाणार ते क्वांटिटीमध्ये खायचं आणि आपल्या पोटाला म्हणजे सवय होईल ना आहार घ्यायची, आपलं पोट तेवढंच मागतं. त्यामुळे आपण हे व्यायामाची सवय स्वतःला लावून घेणं फार गरजेचं आहे बघा आत्ताच्या याच्यामध्ये तरी. कारण आपण आता बघतोय की खूप सारे आजार जडतात, त्याच्याबरोबर वजन वाढतं, स्थूलपणा वाढतो, काम करायला उत्साह राहत नाही. त्यामुळे आपण गृहिणींनी शरीर फिट ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी सकाळी लवकर उठायचं, साधं कोमट पाणी घ्यायचं, 15 ते 20 मिनटं रोजचा व्यायाम करायचा. स्ट्रेचिंगचे प्रकार जर तुम्ही केले तर वाढलेलं पोट देखील लवकर कमी होतं. महिनाभरात फरक जाणवेल बघा तुम्हाला. आता जे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला 6 ते 7 प्रकार दाखवलेले व्यायामाचे, ते स्ट्रेचिंगचे प्रकार आहेत. ते जर तुम्ही असे म्हणजे 10-10, 20-20 रिपिटेशन केलं तर तुम्हाला बघा अगदी महिनाभरात फरक जाणवेल. आणि आपण स्वतःच्या मनाशीच ठरवायचं, एक टाईमटेबल बनवायचं. आता बघा, दिवाळीची सुट्टी संपली तर मी पुन्हा माझ्या रुटीनला सुरुवात केलेली आहे. म्हणजे व्यायाम, सकाळचं कोमट पाणी घ्यायचं, दुपारच्या वेळात ग्रीन टी, जेवल्यानंतर 1 तासाने ग्रीन टी घ्यायचं, रात्रीचं फॅट कटर ड्रिंक असं हे मी घेते. किंवा रात्रीच्या जेवणात ज्वारीची भाकरी, चपाती असेल तर एक टाईम चपाती खायची. कार्बोहायड्रेट्स गव्हामध्ये खूप आहे, त्यामुळे चपाती एक टाईमच घ्यायची. 2 टाईम चपाती घेत असाल तर तुम्ही तिथे एक टाईम ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी घेतली तरी चालेल. आता थंडी सुरूच झालेली आहे जवळपास, त्यामुळे तुम्ही बाजरी किंवा ज्वारीची भाकरी घेऊ शकता. त्याचबरोबर मोड आलेले कडधान्य घ्यायचं, असं आपल्या मनानेच घ्यायचं. सेपरेट किंवा असं वेगळं असं डाएट करायची गरज पडत नाही आपल्याला. जर आपण आहारातूनच असं घेतलं, ह्या गोष्टींची सवय जर आपण स्वतःला लावली तर बघा तुम्हाला काही वेगळं डाएट करायची किंवा जिम, योगा सेंटर जॉईन करायची गरज पडणार नाही. तर मी हे जे व्यायामाचे प्रकार आहेत हे माझे रेग्युलरचे आहेत. 12 सूर्यनमस्कार करत असते, परंतु मी तुम्हाला आता थोडासा व्हिडिओ फास्ट केला आहे आणि 5 ते 6 प्रकार दाखवत असते व्हिडिओमध्ये किंवा स्ट्रेचिंगचे प्रकार, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मग मी मोजकेच प्रकार दाखवत असते. आता तुम्ही थंबनेलवर पाहिलेलं आहे बघा की आपल्याला ज्या ह्या 10 सवयी जर असतील तर प्रत्येक गृहिणी ही फिट राहील, कुठलेही आजार जडणार नाही. आपण डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर आपल्याला पहिल्यांदा सांगतात की व्यायाम, आहार व्यवस्थित घ्या, गरम पाणी घ्या किंवा फ्रूट, स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य खा, डाएट चार्ट देतात. परंतु जर आपण ह्या गोष्टी स्वतः फॉलो केल्या किंवा आपण ह्या गोष्टींची जर स्वतः सवय लावली तर आपल्याला डॉक्टरांपर्यंत जाण्याची वेळ येणारच नाही. तर बघा असे हे व्यायामाचे प्रकार तुम्ही रोजचे रेग्युलर करायचे आहेत. तर स्ट्रेचिंगचे प्रकार याने खूप आपल्या बघा मणका, पाठ, कमरेला खूप आराम मिळतो. हे जे मी तुम्हाला व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहे व्हिडिओमध्ये ते तुम्ही रेग्युलर करायचे आहेत. मेडिटेशन करा. मेडिटेशनने काय होतं की आपलं माइंड सेट होतं, आपलं डोक्यामध्ये नको ते निगेटिव्ह विचार येत नाहीत, आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो. या अगोदर पण मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओंमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे मेडिटेशन सकाळी आणि रात्री झोपण्या अगोदर एक 10 ते 12 मिनटं तुम्ही जर केलं तर बघा तुम्ही पॉझिटिव्ह राहायला लागाल. म्हणजे जरी आपल्यासोबत निगेटिव्ह काही गोष्टी घडल्या तरी आपण त्या पॉझिटिव्ह घेतो आणि आपण पॉझिटिव्ह राहतो. पॉझिटिव्ह राहिल्याने काय होतं, आपले हार्मोन्स जे असतात शरीरातले ते बॅलन्स व्हायला लागतात आणि मेन म्हणजे आपल्या लेडीजचे पिरियड्स रेग्युलर येतात. पुन्हा पिरियड्स रेग्युलर आल्यानंतर आपला चेहरा बघा असा टवटवीत अगदी ग्लो शाईन करायला लागतो. त्यामुळे रेग्युलर व्यायाम करा तुम्ही. आता बघा हे जे झाडं आहेत तर ते मी गावाला जाण्या अगोदर पाणी भरपूर दिलं होतं आणि गॅलरीत ठेवलं. त्यानंतर मी पुन्हा ते गॅलरीतून आता मी बाथरूममध्ये ठेवले आणि मनसोक्त त्यांना पाणी दिलं. त्या झाडांकडे पाहिलं ना की वेगळीच पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येते आणि घरामध्ये अगदी छान आनंदी प्रसन्न वातावरण राहतं त्या झाडांकडे पाहिलं तरी.
ती हिरवीगार टवटवीत झाडं, त्यामुळे त्यांना मी असं मनसोक्त आठवड्यातून एकदा दोनदा पाणी देते. त्याचबरोबर बघा, आल्याबरोबर कामांना सुरुवात केली. व्यायाम झाला, झाडांना पाणी दिलं, गॅलरी धुतली, त्यानंतर सगळीकडनं कचरा काढला. कचरा काढल्यानंतर हॉल वगैरे सगळं आवरलं, अस्तव्यस्त पडलेलं सगळं जिथल्या तिथे सामान ठेवलं. आणि गावावरनं आल्यावर तुम्हाला माहीतच आहे, मग ते ट्रॅव्हलिंगमधले कपडे वगैरे असतात किंवा आपण जे काही नेलेलं असतं ते सगळं जिथल्या तिथे जागेवर गेलं की आपल्याला खूप बरं वाटतं. आणि घरामध्ये आलं ना, कुठेही तुम्ही बाहेर फिरून या बघा, घरामध्ये आलं ना आपल्या स्वतःच्या की असं वाटतं की स्वर्गात आल्यासारखं वाटतं आणि तो वेगळाच आनंद आपल्याला होतो. तर मला तर होतं असं, म्हणजे मी कुठेही फिरून आली ना तर घरामध्ये आपल्या स्वतःच्या आली ना की असं वाटतं मी स्वर्गातच आली बघा. तर आता असो, आता सगळं आवरलं, म्हणजे क्लिनिंगचं सगळं आवरून घेतलं, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर नाश्त्यामध्ये आज पोहे केलेले आहेत. तर सरांना पण सुट्टी आहे, मुलांना सुट्टी आहे, सो विचार केला दिवाळीचं फराळाचं खाऊन कंटाळा आला, त्यामुळे आता इथे मी पोहे बनवले. पोहे छान असे लुसलुशीत झाले होते मस्त. तर पोहे खाल्ले. त्यानंतर पुन्हा नाश्त्याची भांडी वगैरे क्लीन केली. आता हे बाथरूम वगैरे सगळं मी क्लीन करूनच गेली होती गावाला जाताना, पण आल्यानंतर पुन्हा मग आता हे सगळं स्वच्छ आल्या. आता एक 4-5 दिवस झाले मी आली आहे, सगळं अस्तव्यस्त पडलेलं जिथल्या तिथे ठेवून घेतलं. कपडे वगैरे 2-3 दिवस सगळे वॉश केली. त्यानंतर आता पाऊस पण मध्ये 2 दिवस खूप पडत होता, तर सगळं हे आता पुन्हा बाथरूम वगैरे क्लीन करायला घेतलं. आणि ही रेग्युलरची जी कामं असतात ना, तर ती बघा आपण एक जरी हात मारला ना, असं बेसिंग किंवा आंघोळीचं मग किंवा स्टूल असू द्या किंवा किचन, बेसिंग, सिंक, हे सगळं जे आपण बघा रेग्युलर जे रोजचा आपण एक जरी हात मारला ना तरी तो स्वच्छ आणि क्लीन दिसतात बघा, म्हणजे बेसिंग, हे नळ वगैरे. तर आता इथे मी स्क्रबरला थोडंसं साबण घेतला आणि हे नळ वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, टाईल्स वगैरे, वॉश बेसिंग वगैरे सगळं. तर सगळं छान नव्यासारखं चमकतं. आणि हे सगळं रेग्युलर जे आपली रेग्युलरची कामं असतात ना, ती सगळी व्यवस्थित आवरली ना की मग शांत वाटतं आपल्याला, अगदी फ्रेश वाटतं. तर मला तर वाटतं. मग मी आता हे सगळं क्लीन करून घेतलं, त्यानंतर फरशा वगैरे सगळं पुसून घेतलं. आता दोन्ही बाथरूम क्लीन करून एक बाथरूम क्लिनिंग करून घेतलं आणि त्यानंतर आता हे दुसरं बाथरूम, म्हणजे दोन्ही बाथरूम वगैरे. आणि आल्यानंतर मग झाडांना वगैरे सगळं पाणी सगळं जिथल्या तिथे ठेवलं की खूप बरं वाटतं. तर असं होतं. आणि असं हलतं चालतं आपलं शरीर असलं ना, सारखं सतत काही ना काही करत राहिलं ना की कामं पण सुचतात, कामं झाल्यासारखी वाटतात आणि विशेष म्हणजे आपण फिट राहतो.
आणि एखादं जरी काम आपण एक्स्ट्रा केलं ना की बघा आपलं मन किती सुखावतं. त्यामुळं कामं करताना आहे ना असं नियोजन करा की एक्स्ट्राची जी कामं तुम्ही करताय, रेग्युलरची कामं झाल्यानंतर एक्स्ट्राची तुम्हाला कामं करायची आहेत ना, त्याचं एक टाईम टेबल बनवायचं. तर आपण होममेकर असू द्या किंवा वर्किंग वुमन्स असू द्या, आता वर्किंग वुमन्स म्हटलं तर त्यांना संडेला सुट्टी असते, पण आपण होममेकर म्हटलं की हाऊसवाईफ म्हटलं की तर घरामध्ये सारखी काही ना काही कामं निघतच असतात, काढली तर असतात, नाहीतर मग काहीच नसतात असं होतं. आणि आपण सतत असं हालचाल करत राहिलो ना की बघा आपलं शरीर फिट राहतं आणि थकवा जाणवत नाही आपल्याला. परंतु आपण एकदा कंटाळा केला ना की कंटाळाच येतो. आता बाथरूम बघा सगळं क्लीन झालं, हे सगळं क्लीन झालं ना की खूप छान मनाला फ्रेश वाटतं आणि मला तर खूप वाटतं फ्रेश असं. आणि आता रेग्युलरची ही जी कामं असतात ना ही सगळी सकाळची पटपट मी आवरून घेतली, त्यानंतर दुपारचं मग सारखं काही ना काही निघतच असतं, दळण करायचं. त्याचबरोबर आता बघा कपडे वगैरे हे 2-3 दिवसांची खूप साठलेली होती, मग ती वॉश करून पुन्हा सुकल्यानंतर घड्या करून जिथल्या तिथे ठेवायचं. पुन्हा नेलेल्या जे बॅग्स वगैरे होत्या ते सगळ्या म्हणजे त्यातलं सामान काढून जिथल्या तिथे ठेवलं. म्हणजे याच्यातच माझे 2-3 दिवस गेले. आणि आपण गृहिणींनी स्वतःला फिट आणि पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी ह्या ज्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये 10 सवयी सांगितलेल्या आहेत ह्या स्वतःला लावून घ्या. तुम्ही समोरच्याला बदलण्यापेक्षा तुम्ही स्वतःला बदला, बघा तुमचं आयुष्यच बदलून जाईल. आणि हे 2 ते 3 वर्षामध्ये माझे बदल मी तुम्हाला म्हणजे सांगितलेले आहेत की मी पॉझिटिव्ह राहते, स्वतःमध्ये बदल केले. आणि आपण बघा ट्रेंडिंगनुसार स्वतः आपण ड्रेसिंग केलं किंवा राहणीमान आपलं बदललं किंवा आपण नवीन नवीन गोष्टी शिकल्या तर आपल्याला स्वतःला खूप छान वाटतं आणि आपण पॉझिटिव्ह राहतो. बघा कधी तुम्ही असं स्वतःला छान आवरून कधी आरशात बघा, स्वतःला विचारा तुम्ही खरंच खूप सुंदर आहात. म्हणजे आपण स्वतः खूप सुंदर आहोत, पण आपण काय करतो की स्वतःला कमी समजतो. स्वतःला कधीच कमी समजायचं नाही. जसे आहात तसे तुम्ही खूप सुंदर आहात. कोणासाठी स्वतःला बदलायची गरज नाही आहे, फक्त तुम्ही स्वतःसाठी स्वतःला बदला, स्वतःवर प्रेम करायला शिका. आणि आपण खरंच म्हणजे आपण काही ना काही करू शकतो हा निश्चय आपण स्वतःच्या मनाशी ठरवला ना की आपण खूप काही करू शकतो. असो, आता बघा इथे मी दळण करायला घेतलं, दळण केलं, त्यानंतर एक दळण लावलं आणि आता दुसरं ज्वारीचं करायला घेतलं. एक साथ मग दोन्ही दळणं करून घेतली की मग जवळपास 2 आठवडे बघायला लागत नाही. गव्हाचं पीठ चांगलं टिकतं आणि ज्वारीचं मी थोडंसंच दळत असते, म्हणजे एक टाईम भाकरी असते. तर आता सगळं आवरून घेतलं. मला जवळपास बघा 4 ते 5 वाजले सगळी कामं आवरता आवरता. दळणाला मला 1 ते 2 तास, म्हणजे दळण करायला वेळ लागला नाही, परंतु दळण दळायला एकदा चक्कीमध्ये टाकलं की मग दोन्ही दळणं मी एकत्र दळून घेते. मग पुन्हा चक्की साफ करायची गिरणी पिठाची.
त्याच्यातच खूप वेळ जातो. मग पिठाची गिरणी वगैरे साफ केली, त्यानंतर हे सगळं धूळ वगैरे बसलेली होती, हे सगळं सोफा वगैरे झटकून घेते. आणि संध्याकाळच्या वेळेला पण मी असं आवरते, कारण तिन्ही सांजच्या वेळेला दिवाबत्तीचा टाईम होण्या अगोदर आपण सगळीकडनं कचरा काढायचा असतो, तर हे तर तुम्हाला माहीतच आहे. परंतु मी 2 टाईम असं कचरा वगैरे काढून सगळं स्वच्छ करते आणि त्याचबरोबर मग दिवाबत्ती वगैरे लावते. संध्याकाळच्या वेळेला तुळशी समोर दिवा वगैरे लावल्याने खूप छान प्रसन्न वाटतं. तर आता सगळं आवरलं आणि बघा अजून ज्वारीचं दळणच चालू आहे. म्हणजे काय होतं की एकसाथ दळलं ना की मग एक दिवस बघा आता दळण करायचं, दुसऱ्या दिवशी मग कपडे वगैरे असं काही ना काही एक्स्ट्राची कामं निघतच असतात. त्याचबरोबर अजून ब्लाऊज वगैरे 2 ते 3 शिवायचे राहिलेले आहेत माझे. तर दिवाळीमध्ये पण आता मी खूप म्हणजे गडबडच होती सणासुदीची म्हटलं तर मग काही कामं तशीच ठेवून दिली होती. मग ती आता आईकडनं जाऊन आल्यानंतर मग ती कामं जी राहिलेली ती कामं मी करून घेते. आणि हाऊसवाईफ म्हटलं ना की सारखं काही ना काही कामं निघतच असतात, बिझीच असते मी. व्हिडिओ शूट केला की एडिटिंग करायचं. आता नेटवर्क इश्यू असल्यामुळे रेग्युलर व्हिडिओ येत नव्हते, परंतु आता उद्यापासून व्हिडिओ रेग्युलर येतील. आणि त्यानंतर आता बघा इथे फराळाचं तर आहेच आहे अजून शिल्लक, पण आता मी खायचा कंटाळा येतो, त्यामुळे मग आता फक्त असं रिकाम्या वेळात कधीतरी खायचं. परंतु व्यायाम करायचा म्हटलं की मग खायला पण असं मन करत नाही, म्हणजे ती सवय झालेली असते आपल्याला. तशी आपण ह्या गोष्टींची सवय करायची. आता मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेल्या आहेत की ह्या ज्या 10 सवयी मी तुम्हाला सांगितल्या अगदी साध्या सोप्या आहेत. फक्त ह्या सवयी तुम्ही करा, काही दुसरं करायची गरज पडणार नाही. जर तुमचं वजन वाढलेलं असेल, स्थूलपणा वाटत असेल तुम्हाला, सतत थकवा जाणवत असेल किंवा बघा म्हणजे तुमच्या शरीरामध्ये खूप फॅट साठलेले आहेत आणि वजन वाढत नाही आहे, परंतु शरीरामध्ये फॅट्स असल्यामुळे कसं होतं की आपण कुठलंही ड्रेसिंग केलं की ते मग बघायला चांगलं वाटत नाही. त्यामुळे मग आपण हे जे व्यायामाचे प्रकार, हे ज्या सवयी मी तुम्हाला सांगितल्यात, म्हणजे गरम पाणी घ्यायचं, दुपारच्या वेळात ग्रीन टी घ्यायचं, स्प्राउट्स मोड आलेले कडधान्य खायचं, तर हे जर तुम्ही व्यवस्थित आहार घेतला ना तर काही होणार नाही बघा. तुमच्या शरीरामधले फॅट्स आहेत ना हळूहळू रिड्यूस व्हायला लागतील आणि तुम्ही कधी फिट दिसायला लागाल हे देखील कळणार नाही. अगदी तुम्ही 50शीतसुद्धा 30शीचे दिसाल. फक्त ह्या गोष्टींची सवय करा. एखाद्या आठवड्यातून तुम्ही स्किन केअर, फेस पॅक वगैरे लावत जा. मी तुम्हाला बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉफी पॅक, मसूर डाळीचा पॅक त्याच्या लिंक दिलेल्या आहेत. तर तुम्ही असं घरगुती जरी तुम्ही फेस पॅक लावला तरी तुमची स्किन अशी ग्लो शाईन करायला लागेल. आणि व्यायामाची जर सवय लावली तर शरीर फिट राहतं.
मग आपल्याला बघा कितीही काम असलं दिवसभरात तरी थकवा जाणवत नाही. आता मी तुम्हाला सांगत नाही, मी सकाळी उठल्यापासून नॉनस्टॉप कामं चालू आहेत माझी. दुपारची झोप मी पूर्ण बंद केलेली आहे. दुपारची मी बिलकुल झोपत नाही. फक्त एक पाट टाकली तर टाकते, म्हणजे कसं एक थोडा आराम म्हणून. कारण सतत आपण काम करत राहिलं ना तर खाली झुकल्याने सुद्धा आपलं शरीर वगैरे थकत असतं किंवा दुखायला लागतं, शोल्डर वगैरे, पाठ असं. आता सगळी कामं आवरली. आज रात्रीच्या जेवणामध्ये काहीच नाही, फक्त पनीर क्रिस्पी बनवणार आहे मी. तर दूधवाल्याने पनीर, घरगुती पनीर दिलं होतं, तर मी पनीर क्रिस्पी बनवणार आहे. त्यामुळे मग आता इथे जे मी ब्लाऊज दिवाळीमध्ये शिवला, खूप गडबड होती शिवताना, त्यामुळे फक्त मी ब्लाऊज शिवला आणि ही जी लेस आहे ती मी आत्ता घेऊन आली येताना. त्यानंतर मग ही लेस मी आता वेळ होता म्हणून ही खाली स्लीव्जला लावलेली आहे. तर आता ट्रेंडिंगनुसार जर आपण बघा असे फॅशन केली किंवा डिझाईन वगैरे ब्लाऊजचे असे ड्रेसिंग असं केलं की खूप छान वाटतं बघायला. तर आता इथे दूधवाल्याने बघा पनीर आणलं होतं आणि दूध आम्ही 1 लिटर घेत असतो, गाईचंच दूध. तर पनीर खूप चांगलं आहे घरगुती आणि अर्धा किलो पनीर दूधवाल्याने आणून दिलं. तर ते पनीरचे मी काप केले आणि पनीर मुलं बोलली की आई आज पनीर क्रिस्पी बनव, पनीरची भाजी नको बनवू. त्यामुळे विचार केला की पनीरमध्ये प्रोटीन वगैरे भरपूर प्रमाणात असतं, तुम्हाला माहीत आहे. मग असं तुम्ही बघा पनीरची भुर्जी किंवा पनीरची भाजी किंवा तुम्ही असं पनीर क्रिस्पी मुलांना वेगवेगळं करून देऊ शकता. म्हणजे घरामध्येच बनवायचं पण हेल्दी बनवायचं. तर आता इथे मी पनीरचे काप करून घेतले आणि त्यावर फक्त हे लाल तिखट आहे थोडंसं ही पेस्ट करून त्यावर मिक्स करायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. अगदी घरगुती पनीर क्रिस्पी एवढं छान होतं ना. आपण बघा हॉटेलमध्ये गेलो की स्टार्टरला आपण पनीर क्रिस्पी वगैरे मागवतो, अगदी त्यापेक्षाही भारी लागतं. फक्त घरगुती असं बनवून तुम्ही मुलांना किंवा घरामध्ये जरी असं तुम्ही आहार घेतला की बघा खाल्ल्याचं समाधानही मिळतं आणि आपण फिटही राहतो. तर आता हे पनीर आहेत ना थोडेसे असे फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. फ्राय केल्यानंतर आपण शिमला मिरची, कांदा असं स्क्वेअर शेपमध्ये कापायचं, आलं लसणाची पेस्ट आणि सोया सॉस आणि रेड चिली सॉस घ्यायचा आणि टॉमॅटो केचप वगैरे, थोडंसं टॉमॅटो सॉस. तर हे सगळं तेलामध्ये थोडंसं फ्राय करायचं, जास्त शिजवायचं नाही आहे, थोडंसं शॅलो फ्राय करायचं. त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची, थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आणि soya sauce, red chilli sauce टाकायचा आणि टॉमॅटो केचप टाकायचं. हे सगळं मिक्स केल्यानंतर जे पनीर आपण फ्राय करून घेतलं ते त्याच्यामध्ये मिक्स करायचं. अगदी हॉटेलसारखं पनीर क्रिस्पी तयार होतं. तर असं हे कधी कधी काय तर मुलांना कंटाळा येतो भाजी चपातीचा, मग असं त्यांच्यासाठी मी असं वेगवेगळं काही ना काही करून देते.
तर अशीच मी फॅमिलीमध्ये पूर्ण बिझी असते आणि माझ्या डोक्यामध्ये मग दुसरे असले बाहेरचे निगेटिव्ह विचार वगैरे येत नाही, बाहेर लक्ष जात नाही. घरामध्येच असं जे काही आपण करू त्याच्याकडेच आपल्या कामांवर फोकस राहतो. काही ना काही करत राहिलं तर आपलं माइंड बघा फ्रेश राहतं, माइंड सेट होतं आणि आपण पॉझिटिव्ह राहतो. मेन म्हणजे तुम्ही जेव्हा कधी पॉझिटिव्ह विचार कराल ना तेव्हा तुमच्या मनाला खूप शांती मिळते आणि चिडचिड तुम्ही बनत नाहीत. म्हणजे चिडचिडा स्वभाव जो होतो ना तो ह्या गोष्टींमुळेच होतो की आपलं मन समाधान नसतं आणि त्याचबरोबर कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी आपण सतत चिडचिड करत राहतो, कारण आपले हार्मोन्स इनबॅलन्स होतात आणि आपलं वजन, काहींचं वजन टेन्शनने वाढतं बघा. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचं टेन्शन न घेता आपण रिलॅक्स राहायचं, माइंड सेट करायचं, काही होत नाही. सगळ्या गोष्टी जिथल्या जेव्हा व्हायच्या, जेव्हा घडायच्या तेव्हा घडतात. फक्त आपण पॉझिटिव्ह राहायचं आणि शांत राहण्याचा प्रयत्न करायचा. यावर एकच पर्याय आहे, व्यायाम करायचा आणि पॉझिटिव्ह राहायचं. ह्या दोन गोष्टी फक्त तुम्ही बघा. ह्या ज्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सवयी सांगितलेल्या आहेत ह्या सवयी करा. तुम्ही बघा अगदी म्हणजे स्वतःच तुम्ही असं स्वतःला बदलल्यासारखे वाटाल. आणि ट्रेंडिंगनुसार आपण राहायचं, काळानुसार स्वतःला बदलायचं, स्वतःमध्ये बदल करा, समोरच्याला बदलवू नका, स्वतःत बदल करा. काय फरक जाणवतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ह्या ज्या मी गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर बघा त्या तुम्ही जर प्रॅक्टिकली केल्या तर तुमच्या म्हणजे रुटीनमध्ये किंवा तुमच्या जीवनात महिनाभरात फरक जाणवेल. असो, आता इथे पनीर क्रिस्पी तयार झालेला आहे आणि आता हे रात्रीचं आमचं डिनर आहे. तर असं रात्रीच्या जेवणामध्ये आम्हाला काही फारसं म्हणजे भाजी भाकरीच पाहिजे असं काही नाही आहे. कधी कधी मी असं वेगवेगळे मसाले भात किंवा पनीर क्रिस्पी, मुगाची खिचडी किंवा डाळ भात आणि भाजी भाकरी, ज्वारीची भाकरी असं काही ना काही वेगवेगळं बनवते आणि हेल्दीच बनवते. थोडंफार महिनाभरातून एखाद्या वेळेला पावभाजी वगैरे होते, इडली सांबार वगैरे, परंतु असं काही ना काही मी हेल्दीच बनवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे मुलांना पण ती सवय लागली आणि मुलं पण माझ्याबरोबर हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, त्यामुळे त्यांनी पण असं टाईमटेबल बनवलं, व्यायाम वगैरे करतात आणि त्यांनी पण त्यांचं रुटीनप्रमाणे असं एक टाईमटेबल बनवलेलं आहे. तर असो, आता हे सगळं आवरलं, पुन्हा रात्रीचं मी असं किचन क्लीन करून ठेवते. तर ही एक सवय चांगली आहे माझी, म्हणजे रात्रीचं किचन आवरलं ना की सकाळची जास्त गडबड होत नाही आणि सकाळी लवकर उठायचं असतं, त्यामुळे सगळी कामं वेळेवर होतात. तर असं आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला पॉझिटिव्ह टिप्स सांगितलेल्या आहेत. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. Thank you.